ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळांना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल <clears throat> मोक्षगुरु श्रीरामकृष्ण सरस्वती गुरु. या यूट्यूब चॅनलवर मी आमच्या गुरुदेवांचे निर्णय भक्तजनांना आलेले अनुभव, मला आलेले अनुभव असे कथन करत असतो. आणि आज मी त्या त्या मालिकेतला एकशे बारावा व्हिडिओ आपल्याकरता <clears throat> तयार करत आहे. <clears throat> आणि हा व्हिडिओ पंढरपूर येथील एक भक्त श्री सुभाष कुलकर्णी यांच्या अनुभवावर आधारित आहे. सुभाष कुलकर्णी यांनी वज्रादपी कठोराणी मृदुनी कुसुमादपी असा एक लेख गुरुगौरविका दत्त देवस्थान ट्रस्टने जी गुरुगौरविका प्रसिद्ध केलेली आहे त्याच्या पुष्प चारमध्ये पान क्रमांक चार ते जवळजवळ सोळापर्यंत त्यांनी तो लेख लिहिलेला आहे. लेख मोठा आहे, दोन चार अनुभव आहेत आणि हे दोन्ही तिन्ही अनुभव मी आपणाला कथन करणारच आहेत हळूहळू. आजच्या व्हिडिओमध्ये मी त्यांनी गुरुदेवांच्या चरणाशी कसे आले आणि त्यांनी सेवा कशी मागून घेतली आणि ती सेवा कशी पार पडली याबद्दल मी आपल्याला सांगणार आहे. गुरुदेव आत्ता मी सांगितल्याप्रमाणे सुभाष कुलकर्णी हे एकोणीसशे बहात्तर साली श्री गुरुचरणापाशी आले. त्याचं कारण असं होतं की त्यांच्या मोठ्या बंधूंना नगरमध्ये त्यांची बदली वगैरे काहीतरी झाली होती आणि नगरमध्ये त्यांना नोकरी करायची होती आणि त्यानिमित्ताने हे सगळं कुटुंब नगरमध्ये राहायला आलं. आणि नगरमध्ये राहायला आल्यावर त्यांना त्यांच्या सुदैवाने <clears throat> कुकडेवाड्यात जागा मिळाली. आणि ते जेव्हा जागा शोधत होते तेव्हा कुकडेवाड्यात त्यांना दोन खोल्या मिळणार होत्या आणि मग त्या मालक ते कुकडे म्हणून होते, तर त्या कुकडेंनी यांना काही कंडिशन टाकल्या की या ठिकाणी एक सत्पुरुषांचं वास्तव्य आहे, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला सोळं ओळं पाळावं लागेल, तुमच्या घरातला आचार हा धर्माप्रमाणे असला पाहिजे, अभक्ष्यभक्षण अपेयपान केलेलं चालणार नाही आणि गुरुदेवांच्या ज्या काही वेळा आहेत त्या वेळा सांभाळून तुम्हाला बाकी सगळ्या तुमच्या गोष्टी कराव्या लागतील.
अर्थात कुलकर्णी म्हणजे हे कुलकर्णी कुटुंब हे ब्रह्मवृंद असल्यामुळे त्यांना या नियमांचं काही फार वेगळा जाच आहे असं वाटलं नाही आणि ते सगळं पाळतच होते, त्यामुळे त्यांना त्याच्याबद्दल काही वाटलं नाही. त्यांनी ते आनंदाने सगळं मान्य केलं. आणि मग आमच्या कुकडेवाड्याच्या मालकांनी म्हणजे कुकड्यांनी या कुटुंबाला दोन खोल्या भाड्याने देऊन टाकल्या. त्यामुळे सुभाष कुलकर्णी आणि त्यांचे आई वडील आणि त्यांचे भावंड ही सगळी त्या ठिकाणी राहायला आले. आणि राहायला आल्यानंतर मला वाटतं एक दोन तीन दिवसांनी त्याने पहाटेच्या सुमारास चारच्या आसपास काहीतरी काहीतरी आवाज येतोय, काहीतरी कोणतरी पाणी वगैरे काढतंय असं त्यांना आवाज आला. आणि त्यांनी विचारलं, एवढ्या चार वाजता कोण पहाटे पाणी वगैरे भरतंय, काय काय चाललंय काय हो. म्हणून त्यांनी त्याच्या त्या घराच्या खिडकीतनं जरा बघितलं तर त्या कुकडेवाड्यात एक आड होता आणि त्या आडावर गुरुदेव स्वतः पाणी काढत होते आणि गुरुदेव त्यांचं स्नान करत होते. आणि हे त्यांनी पाहिल्यावर सुभाष कुलकर्णी यांना असं वाटलं की गुरुदेव एकटेच करतायत, आपण त्यांना मदत करायला काय हरकत आहे, काय आपण त्यांना रोज मदत करावी, कारण चारच्या सुमारास उठायचं आहे, मदत करायची आहे. आणि मग त्यांनी खरं म्हणजे ही जी स्नान त्या दिवशी गुरुदेव एकटे करत होते, कारण त्यापूर्वी या कुकडेवाड्यात राहणारे कुकड्यांचे एक भाचे प्रसन्न दत्त कुलकर्णी, त्यांना आम्ही दत्ता कुलकर्णीच म्हणतो, दत्ता म्हणतो, तर प्रसन्न दत्त कुलकर्णी हे ती सेवा त्यांनी अंगीकारली होती. ते शालेय जीवनात तिथे आले होते. आणि आमच्या गुरुदेवांचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्या काळापासून त्यांच्याकडे तरुण सेवकांचा ओघ वाढला होता, तरुण सेवक असायचे. आणि दत्ता कुलकर्णी यांनी ती स्वतः सेवा स्वीकारली होती. पण नंतर दत्ता कुलकर्णी यांचं शिक्षण पूर्ण होत आलं होतं आणि त्यांना बँकेमध्ये नोकरी लागली, त्यांची बदली झाली होती. त्यामुळे आता दत्ता कुलकर्णी काही वाड्यात नव्हते. त्यामुळे गुरुदेव <clears throat> आंघोळीला एकटेच गेलेले होते आणि ते सगळे एकटे काम करत होते. हे बघून सुभाष कुलकर्णी यांना जी कल्पना आली, मग त्यांनी आता त्या वाड्यात ते राहत होते, नवीन राहायला आले होते, गुरुदेवांचं दर्शनही झालं होतं, गुरुदेवांनी त्यांची सगळी असताना चौकशी केली होती. आणि मग दुसऱ्या दिवशी जेव्हा दर्शनाला गेले तेव्हा गुरुदेवांना सहज म्हणले की आपण पहाटे जे स्नानाला जाता त्यावेळेस आपल्याला पाणी वगैरे काढून द्यावं लागतं, तर ही सेवा करायला मी आलो तर चालेल का काय? आणि गुरुदेव एकदम हसले आणि गप्प बसले, काहीच बोलले नाही. थोडं त्यांना प्रसाद दिला आता तेव्हापासून एक संकेत आहे, गुरुदेवांनी प्रसाद दिला की तिथं उठायचं बाहेर जायचं. तेव्हा ते बाहेर आले. दुसऱ्या दिवशी मला वाटतं परत त्यांनी तो प्रश्न विचारला आणि गुरुदेव म्हणले की सुभाष, तू समजतोस तेवढी गुरुसेवा सोपी नाही, तू दहा वेळा विचार कर आणि मग मला सांग. आणि मग त्या सुभाष कुलकर्णी यांनी परत एकदा विचार केला आणि गुरुदेवांना सांगितलं की बाबा मी ही सेवा करायला तयार आहे, किती मला कष्ट पडले तरी चालतील, मी ही सेवा करीन. गुरुदेव म्हणले ठीक आहे, उद्याला पहाटे मी तुला हाक मारेन. आणि मग हे यांना वाटलं आता आपल्याला सेवा मिळाली, मग ते रात्री झोपी गेले आणि सकाळी गुरुदेवांनी काय हाक मारली नाही. गुरुदेव स्नानाला गेले, स्नान वगैरे झालं. त्यानंतर सुभाष कुलकर्णी जाग आली, तोपर्यंत गुरुदेवांचं स्नान वगैरे झालेलं होतं. आणि मग त्यांनी परत एकदा विचारलं की मला ती सेवा करायची. ते म्हणले ठीक आहे, मी हाक मारीन. आणि मग परत त्याच्या दुसऱ्या दिवशी गुरुदेवांनी काय हाक मारली नाही, काही नाही. आणि गुरुदेव आपले एकटे स्नानाला निघून गेले. पण सुभाष कुलकर्णी त्यावेळेस जाग आली आणि त्यांनी पाहिलं गुरुदेव गेलेत आणि आपल्याला हाक तर मारलेला नाही आणि गुरुदेवांचं खाली पाणी काढणं सुरू आहे. त्या परिस्थितीत मात्र सुभाष कुलकर्णी स्वतःहून खाली गेले आणि गुरुदेवांना म्हणले मी सेवेसाठी आलो आहे. आणि त्यांनी मग गुरुदेवांनी त्यांना सांगितलं ठीक आहे, काढ तू पाणी. आणि मग त्यांनी त्यांना काय काय करायचं ते पण सांगितलं. या ठिकाणी सुभाष कुलकर्णी यांनी एक विचार केला की मी रोज गुरुदेव मला हाक मारतील या आशेवर बसलो तर मला ही सेवाच करायला मिळणार नाही. आणि खरं आहे, हे सत्पुरुष हे कोणावर अवलंबून नसतात, ते कोणाला हाक मारतील आणि माझी सेवा कर असं काही सांगत नसतात. ठीक आहे, ते बोलले मी तुला हाक मारेन, पण त्याप्रमाणे ते करतीलच असं काही हे नव्हतं. कारण त्यांचं अशा सत्पुरुषांचं हे स्वावलंबित्व असतं, त्यामुळे ते काही कोणाला बळजबरीने बोलवत नाहीत. पण सुभाष कुलकर्णींनी हा विचार केला, हे त्या त्यांच्या वयाच्या, त्यांचे काय ते सोळा सतरा वय होतं त्यावेळेस, तर त्या वयाच्या अनुषंगाने त्यांनी एक फार चांगला विचार केला की आपण गुरुदेव हाक मारतील याच्यावर अवलंबून राहता कामा नये, <clears throat> आपण स्वतःहून तिथं जायला पाहिजे. हे त्यांच्या मनात आलं आणि ते त्यांनी अंगीकारलं. आणि त्याच्यानंतर त्यांचं रोज ते सेवा करणं सुरू झालं.
आता या सेवेचं स्वरूप काय होतं, तर सेवेचं स्वरूप म्हणजे रात्रीच्या वेळेस सगळी बैठक संपली की गुरुदेवांना सकाळी पाणी काढण्याकरता जी बादली लागते, पोहरा त्याला म्हणतात, त्याला एक दोर असतो, तो दोर गाठ वगैरे मारून व्यवस्थित आहे का नाही हे बघायचं, नाहीतर ती दोर सुटला तर पोहरा आत अडकून पडेल. त्यामुळे ते सगळं खात्री करायची आणि गुरुदेवांचे काही कपडे धुवायचे असतील तर ते गोळा करायचे आणि हे सगळं आदल्या दिवशी करायचं. गुरुदेवांच्या मातोश्रींना झोपण्याकरता जे काही अंथरूण वगैरे घालायचं असतं त्याला मदत करायची आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे साडेतीन चारला उठून आडावर जायचं, ते कपडे घेऊन जायचे गुरुदेवांचे, जे काही धुवायचे असतील ते, त्याला काही साबण वगैरे लावून ठेवायचा. त्याच्यानंतर ते कपडेही धुवून घ्यायचे. त्यानंतर गुरुदेव चारच्या आसपास कधीतरी त्यांचं सगळं बाकीचं प्रातर्विधी वगैरे उरकला की तिथे स्नानाला येत असत आणि मग गुरुदेव स्नान करत असत. त्या स्नानामध्ये गुरुदेवांना पाणी खूप लागतं लागायचं. आता बघा, या पहाटे चारच्या सुमारास आमची गुरुमाऊली ही थंड पाण्याने आंघोळ करते. काय थंड पाण्याने आंघोळ करते. अर्थात थंड थंडीचा त्यांचा गेले कित्येक लाखो वर्ष संबंध आहे, कारण ते त्या थंड प्रदेशातनंच हिमालयातनंच इथे आलेले आहेत. त्यामुळे त्यांना थंडीचं काही कौतुक होतं अशातला काही भाग नव्हता. पण ते त्यांनी अंगीकारलेलं मनुष्य देहा देहातलं अंगीकारलेलं व्रत होतं आणि ते त्या थंड पाण्याने तिथे आंघोळ करायचे. आंघोळीला त्यांना पाणी खूप लागायचं म्हणजे, आणि आंघोळीला ते मग किंवा तांब्या वापरत नव्हते, कासंडी वापरायची. कासंडी भरून प्रत्येक वेळेस त्यांना पाणी घ्यावं लागायचं. मी मागे एकदा सांगितले की गाणगापूरला देखील गुरुदेवांना जेव्हा मी पाणी स्नानाकरता आणायचो तेव्हा आम्हाला बऱ्याच लोकांना त्या साठवण पाण्याची करावी लागायची. दोन तीन लोक सतत नदीवरून पाणी आणायचे, तोच प्रकार इथे होता. आणि पटापट पटापट गुरुदेवांना ते पाणी काढून द्यावं लागायचं आणि गुरुदेव स्नान करायचे. त्यानंतर गुरुदेवांचं स्नान झालं की गुरुदेव त्यांचं जे धोतर आहे ते एकदा सगळं परत पिळून घ्यायचे आणि मग वरती जायचे. मग बाकी सुभाष कुलकर्णी बाकीच्या गोष्टी आवरून जे काही कपडे धुवायचे असतील ते पिळून वगैरे सगळे वर घेऊन यायचे. आणि गुरुदेवांच्या ह्याच्यामध्ये गुरुदेव जर पूजेला त्यांना सुरुवात करायची असेल त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांना जे काही बाकीच्या गोष्टी मदतीला पूजेला लागतात, पूजेचं साहित्य असेल, उपकरणं असतील ती देणं, सहान खोड त्यांना धुवून देणं, असं सगळं ते काम करत होते. आणि त्याच्यानंतर गुरुदेव मात्र गंध स्वतः उघडायचे. गुरुदेव गंध स्वतः चंदनाच्या त्या सहान असायची, त्याच्यावर गंध उघडण्याचं काम स्वतः गुरुदेव करायचे. आणि अशा पद्धतीने त्यांनी ते करायचं. त्याच्यानंतर मग गुरुदेवांच्याकरता एक कॉफी ठेवायचे ते सुभाष कुलकर्णी. आता कॉफी ठेवायचं म्हणजे काय, त्यावेळेस ते एक वातीचा स्टोव होता. ते पूर्वी भरारा स्टोव असायचा, ज्यात आपण पंप करायचो आणि तो प्रेशरने रॉकेल वर जाऊन ती पेटायचा. आणि दुसरा एक वातीचा स्टोव होता. वातीचा स्टोव म्हणजे काय, एक खाली रॉकेलचा तो डबा असतो, त्या डब्यामध्ये दहा वाती वर येतील अशी व्यवस्था होती. त्या दहा वाती रॉकेलमध्ये बुडलेल्या असतात आणि मग त्याच्यातनं त्या ज्वाला पेटत असतात आणि शांतपणे तो आवाज न येता शांतपणे तो तेवत असतो आणि त्याच्यावर आपण पदार्थ करू शकत होतो. आता हे वातीचा स्टोव तुमच्या तरुण पिढीला तर आता माहिती नाही आहे काय, पण आम्ही घरी देखील लहानपणी वातीचा स्टोव, त्याच्या वाती आणणं, ते तयार करणं हे केलेलं आहे. तर त्यामुळे त्या वातीच्या स्टोवर गुरुदेवांकरता एक कॉफी करून द्यायचे आणि मग त्यांच्या स्वतःकरता आणि गुरुदेवांच्या मातोश्रीकरता मातोश्रीकरता चहा करून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर हे सगळं झालं की गुरुदेवांची पूजेला सुरुवात व्हायची. आणि मग सुभाष कुलकर्णी स्वतः आपल्या घरी जाऊन त्यांचं अन्निक आटपून मग परत सातच्या आरतीला त्या ठिकाणी हजर असायचे. हे साधारणपणे ही सेवेची सर्व आणि स्वरूप होतं. आणि असं करत असताना आपल्याला ही सेवा अत्यंत निष्ठेने करायची आहे. गुरुदेवांचं कुठेही नुकसान होता कामा नये ही देखील तिची काळजी घ्यायची. एकदा मला वाटतं धोत्राचा काही धोतर धुताना ते दगडाला अडकून फाटलं, तर गुरुदेव त्यांना अजिबात रागवले नाही. ते म्हणले काय हरकत नाही, आपण धोत्राचं नवीन पान काढू, पण धोतर फाटते म्हणून आपटायचं किंवा स्वच्छ करायचं सोडू नकोस, मला स्वच्छताही लागतेच, माझ्या कपड्यांवर मला कुठेही डाग घाण चालत नाही. आणि अशा पद्धतीने ते हे करायचे. गुरुदेव ते गुरुदेवांचा केशभार हा वाढलेला असल्यामुळे ते कधीतरी त्या केसांना साबण लावून केस धुवायचे. तर त्याच्याकरता गुरुदेव रिठ्याचं पाणी वापरायचे. मग ते रिठ्याचं पाणी आदल्या दिवशी ते रिठे पाण्यात भिजत टाकायचे काय, आणि ते उकळून तयार करायला लागायचं आणि ते रिठ्याचं पाणी तयार करून ठेवायचं. आणि मग गुरुदेव दुसऱ्या दिवशी सकाळी स्नानाच्या वेळेस ते केस पाण्याने धुवायचे. त्यावेळेस मात्र गुरुदेवांचे दोन्ही हात साबणाचे असल्यामुळे त्या ठिकाणी गुरुदेवांच्या मस्तकावर पाणी घालण्याचं भाग्यही सुभाष कुलकर्णींना मिळालेलं आहे. आणि सुभाष कुलकर्णी असे लिहिले आहे की या पद्धतीने मी परमात्म्याच्या मस्तकावर त्यावेळेस मला कळत नकळत अभिषेक करायला मिळाला. किती चांगली कल्पना आहे बघा. आता या अशा सत्पुरुषांची सेवा करायला मिळणं हेच मुळी भाग्याचं आहे. आणि त्याच्यात त्यांच्या मस्तकावर पाणी घालणं हा तर फार विलक्षण योगायोग त्यांना साधलेला आहे. आणि या ठिकाणी तो लाभ त्यांना मिळाला. त्यांनी स्वतः लिहिले की मी त्यांच्या मस्तकावर अभिषेक केलेला आहे, असं हे केलेलं आहे. म्हणजे कळत न कळत हे भाग्य त्यांना लाभलं. महाराजांची खोली आठ बाय दहाची का दहा बाय दहाची होती, काय फार मोठी नव्हती. त्या खोलीमध्ये त्यांचा देवारा होता. मग एका बाजूला ते बसायचे, मग बा समोरच्या बाजूला एक दोन बारक्या सतरंजा चटया टाकून ठेवलेल्या असायच्या, त्याच्यावर आले गेलेले भक्तमंडळी बसायचे आणि असं ते सगळं चालायचं. पण आठवड्यातनं एकदा ती खोली धुवून घ्यायची असायची आणि ती धुवून घेत असताना हे काम सुभाष कुलकर्णी करायचे. आणि एकदा धुवून घेत असताना त्यांचं पाणी गुरुदेवांच्या अंगावर उडा उडालं आणि गुरुदेव म्हणले, अरे वेड्या, काय हे काय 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 करतोस काय काय? तर ते त्यांच्या पाटाच्या अगदी जवळ गेलं होतं पाणी. आणि महाराजांना व्हायला वाटलं की त्यांच्या अंगावर पाणी उडलं म्हणून महाराज ओरडतात का काय? तर ते गुरुदेव म्हणले, अरे इकडे ये, हे माझे पाय बघ बरं, असे म्हणून त्यांनी पाय दाखवले गुरुदेवांना. म्हणजे आम्ही त्यांना चरण म्हणतो, चरण दाखवले. आणि त्याच्यानंतर त्या चरणावर म्हणजे तळव्यावर, पाय पायांच्या तळव्यावर त्या ठिकाणी शंख, चक्र, ध्वज आणि त्रिशूळ अशा दैवी खुणा होत्या. आणि ते सुभाष कुलकर्णींनी दाखवलं. अर्थात सुभाष कुलकर्णींना याची जाणीवच झाली नाही आपण काय बघतोय ते. गुरुदेवांनी दाखवलं, त्यांनी हो हो म्हटलं, बघितलं आणि त्याला म्हणजे त्यांना त्या ठिकाणी नमस्कार करायची पण बुद्धी झाली नाही. कारण का नाही का नाही झाली तर त्यांचं जे वय होतं ते या सतरा वर्षात या सगळ्या गोष्टी कळतील अशातला भाग नव्हता आणि त्यामुळे ते त्यांना कळलं नाही. पण त्या देवत्वाच्या खुणा मात्र त्यांना गुरुदेव दाखवल्या. मी मागे एका व्हिडिओत सांगितलं की श्रीकांत देसाईंचा एक व्हिडिओ मी केला होता, त्याच्यावर मी सांगितलं की मलाही गुरुदेवांनी या खुणा त्या काळात दाखवल्या होत्या, पण मलाही त्यातलं काही कळलेलं नव्हतं. श्रीकांत नेसळ यांचा जेव्हा व्हिडिओ मी ऐकला किंवा नंतर गुरुदेवांशी चर्चा करताना असं कळलं की अशा खुणा या जन्मजात खुणा ज्यांच्यावर असतात ते दैवी पुरुष असतात, हे नंतर आम्हाला कळलं. मग माझंही वय त्यावेळेस लहानच होतं, काय एक एकोणीस वीस वर्षाचं असेल वय, तर त्या मलाही कळलं नाही, सुभाष कुलकर्णी कळलं नाही. यात आमचा काही दोष आहे अशातला भाग नाही आहे. बुद्धी अपरिपक्व होती, जाण नव्हती, पण गुरुदेवांनी आम्हाला ते दर्शन दिलेलं आहे हे मात्र आमच्या म्हणजे सुभाष कुलकर्णीचं असेल, माझं असेल, श्रीकांत देसळचं असेल किंवा ज्या ज्या लोकांना त्यांनी दिलं, हे त्यांचं एक आमच्या दृष्टीने ते आमचं एक भाग्यच होतं.
आता या ठिकाणी ही जी गुरुदेवांची ही सेवा ही सुभाष कुलकर्णींनी अंगीकारली आणि ही केली, ही जवळजवळ म्हणजे चौऱ्याहत्तरपर्यंत गुरुदेव त्या कुकडेवाड्यात होतेच, पण तोपर्यंत चालूच होती. पण चौऱ्याहत्तर नंतर दत्तात्रय निवासात जेव्हा सद्गुरू वास्तव्याला गेले त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी सुभाष कुलकर्णी, आता सुभाष कुलकर्णीचं घर कुकडेवाड्यात होतं आणि ते दत्तात्रय निवास तिकडे होतं सावळीला, तर सुभाष कुलकर्णी रोज रात्री झोपायलाच दत्तात्रय निवासात जायचे आणि मग सकाळी गुरुदेवांची सगळी सेवा ते तिथेही दत्तात्रय निवासात करत होत. फक्त फरक एवढाच झाला होता की आळावरचं पाणी काढणं बंद झालं होतं, नळावर पाणी होतं त्यावेळी, म्हणजे एवढंच फरक झाला होता. पण बाकीची सगळं जे काम आहे ते सुभाष कुलकर्णी त्या ठिकाणी करतच होते. आणि त्यांनी एक अनुभव पण त्या ठिकाणी दिलेला आहे की एकदा पहाटेच्या मला वाटतं दीड दोनच्या सुमारास गुरुदेवांच्या मातोश्री, आता गुरुदेव दत्तात्रय निवासात उजव्या बाजूला गुरुदेवांचं वास्तव्य होतं आणि तिकडे गुरुदेव झोपायचे आणि डाव्या बाजूला गुरुदेवांच्या मातोश्री असतील, गुरुदेवांचे काही काळ बंधुराज आणि त्यांचं कुटुंब पण होतं आणि सुभाष कुलकर्णी असे सेवेकरी हे खाली तळमजल्याला त्या ठिकाणी झोपायचे. तर दीड दोनच्या सुमारास मातोश्रींना जाग आली आणि म्हणले, सुभाष अरे मला झोप लागत नाही रे, मला काय अंग दुखतंय का काय, थकल्यासारखं वाटतंय काय, काही कळत नाही काय होतं ते. आणि मग सुभाष कुलकर्णी काय केलं, त्यांची सेवा करायला सुरुवात केली, त्यांचे पाय वगैरे चेपायला सुरुवात केली आणि हा जो बोलण्याचा आवाज आला तो गुरुदेवांनी ऐकला आणि मग गुरुदेवांनी लगेच ताबडतोब आले, म्हणले आई काय झालं गं? ते म्हणले अरे रामराया मला ना झोप लागत नाही आज, काय झालं काही कळत नाही, माझं थोडं अंगही दुखतं असं वाटतंय पण मला झोप लागत नाही आहे, असं का बरं होतंय? मग गुरुदेवांनी सुभाष कुलकर्णी तिथून उठायला सांगितलं आणि स्वतः त्यांनी तिथं मातोश्रींचे पाय चेपायला सुरुवात केली आणि एक पंधरा वीस पंचवीस मिनटं त्यांनी ते काहीतरी केलं. आमचे गुरुदेव अत्यंत मातृभक्त होते, आईची सेवा ते कायम करायचे आणि आई हेच त्यांचं एकमेव विश्व होतं त्या काळात. म्हणजे कुटुंबामध्ये, त्यांच्या क्षीरसागर कुटुंबामध्ये आईवर त्यांचं अनन्यसाधारण प्रेम होतं आणि आईची सेवा करत होते. आणि मग अर्ध्या तासाने आईला म्हटले, आई आता मी माझी जपाची वेळ झाली आहे, आता मी जप करायला जातो आणि मी ध्यानाला बसलो की तुला शांतपणे झोप लागेल, काही काळजी करू नको. तर बघा हे कसं आहे, मी ध्यान करतो आणि तुला झोप लागेल, तर अलौकिक पुरुष असतात, त्यांना पुढचं माहीत असतं. आणि मग त्या ठिकाणी गुरुदेवांनी ते गेले, त्यांचं ओंकाराचं जपजाप्य वगैरे सुरू झालं आणि त्याच्यानंतर तिकडून त्या खोलीतनं एक आनंद लहरी यायला लागल्या आणि त्या आनंद लहरीमध्ये मातोश्रींना शांत झोप लागली आणि सुभाष कुलकर्णींना पण शांत झोप लागली. म्हणजे हा एक फार अनुभव हे आहे की त्या ठिकाणी ही सगळी सेवा गुरुदेव गुरुदेवांची त्याचबरोबर मातोश्रींची सुभाष कुलकर्णी यांनी केली. मागेही आपल्याला मी बोललो असेल की या सद्गुरू स्वरूपाची सेवा करणं हे फार अवघड काम आहे, भल्या भल्या लोकांना ते जमत नाही. काय आणि आता मी मगाशी आपल्याला म्हटलं की गुरुदेवांच्याकडे तरुण भक्त होते, तर तरुण भक्त म्हणजे काय, शाळकरी वयातच ते भक्त झालेले आहेत. तर त्या काळात माणसाच्या मनात संदेह जास्त नसतो, संशय जास्त नसतो. जसं जसं वय वाढतं तसं तसं समाजातल्या इतर गोष्टी बघून आपल्या मनात निर्णय संशयाची बाधा निर्माण होते. महाराजांनी केव्हाही सांगितलंय की आपण जे अन्न खातो त्यातनं संशयाची बाधा असते, हा अन्नाचे दोष असतात. तर असा संशय येणं स्वाभाविक असतं, पण त्या संशयावर आपण विश्वास ठेवायचा नाही, आपण गुरुचरणावर विश्वास ठेवायचा असं त्यांनी अनेक वेळा आम्हाला सांगितलेलं आहे. तर त्या ठिकाणी हा ही जी सेवा आहे ही फार कठीण असते. श्री गुरुचरित्रात देखील हा एक प्रसंग घडला आहे की सायंदेव जे अन्यन्य गुरुभक्त होते आणि सायंदेवांच्याच पुढच्या पिढीतनं आपल्याला गुरुचरित्र जे लिहिले गेले त्याचा लाभ झालेला आहे. तर सायंदेव हे अत्यंत गु सद्गुरूंचे एकनिष्ठ भक्त होते. नरसिंह सरस्वती महाराजांच्या काळात जेव्हा एकदा त्यांनी विचारलं की मला आपली सेवा करायची, आता मी आपल्याकडेच राहतो, तर ते म्हणले माझी सेवा फार कठीण आहे, ही सेवा अंगीकारली तर कठीण सेवा आहे, तुला विचार कर, तुझं कुटुंब आहे काय आहे हे सगळं बघ आणि मग ठरव. आणि मग एकदा गुरुदेवांनी त्यांची परीक्षा घ्यायचं ठरवलं आणि त्या दिवशी ते संगमावर होते नरसिंह महाराज, आणि अचानकपणे वारा आला, ढग आले, पाऊस सुरू झाला आणि थोडं थंड वाटायला लागलं. तर नरसिंह स्वामी महाराज त्या सायंदेवाला म्हणले की अरे आज आपण असं करू, आता संगमावरच मुक्काम करू, आता काय मी तिकडे मठात जात नाही आहे, तुम्ही असं करा मठातनं विस्तव घेऊन या. आता त्यावेळेस काही काड्यापेट्या वगैरे काही नव्हत्या, त्यामुळे विस्तव आणायला मठात जावं लागलं. मठ साधारणपणे दोन एक किलोमीटर लांब आहे संगमापासनं, आणि मग त्या ठिकाणी पायवाट होती, त्या पायवाटेतनं जायचं आहे, तो घेऊन यायचा आहे, मध्ये थोडा पाऊस वगैरे चालू आहे, थंडी वाजते आहे, आणि गुरुदेवांची आज्ञा झाली म्हणून सायंदेव तिथे निघाले आणि ते म्हणले इकडे तिकडे न बघता जा रे, काही पाठीमागे बघू नको. आणि मग ते गेले, मठात गेले, मठातल्या लोकांच्याकडनं त्यांनी विस्तव घेतला, तो झाकून घेतला, आणि आता ते गरम भांडं असतं, त्या गरम भांड्यात ते कोळसे वगैरे घ्यावे लागतात पेटलेले, आणि तसा तो विस्तव इकडे आणायचा आहे म्हणून ते निघाले. आणि ते परत फिरत असताना त्यांचे सहज लक्ष उजव्या बाजूला गेलं, तर त्यांच्याबरोबर एक नाग पळत होता. काय, आणि त्यांनी तिकडं पाहिलं म्हणून म्हणलं आता डाव्या बाजूला जावं, तर डाव्या बाजूला दुसरा दुसरा नाग होता. दोन्ही नाग त्यांच्याबरोबर पळत होते, त्यामुळे घाबरगुंडी झाली यांची, हा काय प्रकार आहे, नाग कसे काय आले आपल्याबरोबर. आणि मग ते संगमावर गेले. तोपर्यंत संगमावरचं वातावरण हे निवळलेलं होतं. काय, आणि मग त्या ठिकाणी तो विस्तव त्यांनी तिथे आणून ठेवला गुरुदेवांपुढे आणि गुरुदेवांना नमस्कार केला. तर नरसिंहदेव म्हणले, का रे आता घाबरल्यासारखं वाटतो, काय झालंय? ते म्हणले काही नाही हो, ते ते दोन नाग माझ्याबरोबर येत होते. अरे म्हणे ते दोन्ही नागच मी मीच तुझ्या रक्षणाकरता पाठवले, तू एकटा जाणार होता ना, तुला बरोबर सोबत नको का, म्हणून मी ते पाठवले. म्हणजे या प्राणी मा या पृथ्वीतलावरल्या कुठल्याही प्राणीमात्राचा हे सद्गुरू स्वरूप हे उपयोग करून घेत असतात त्यांच्या भक्तांकरता. स्वामी नरसिंह महाराज हे दत्तात्रयाचे अवतारच आहेत. प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ आहेत, द्वितीय अवतार श्रीपाद श्री नरसिंह महाराज आहेत, आणि मग अनेक असे अवतार होऊन गेलेले आहेत. आमचे सद्गुरू हेही त्या अवतारी पुरुष आहेत, दत्तात्रयांचेच अवतार आहेत. त्यामुळे त्यांनी जशी सायनदेवांची परीक्षा घेतली आणि सायनदेव त्या परीक्षेत उत्तीर्ण झाले, तसंच परीक्षा गुरुदेवांनी सुभाष कुलकर्णी यांची घेतली. दोन दिवस हाका मारून सांगितलं आणि हाका मारल्याच नाहीत. मग हा स्वतः येतोय का नाही बघितलं आणि तो स्वतः आला, म्हणजेच सुभाष कुलकर्णी त्यांच्या या परीक्षेत उत्तीर्ण झाले होते. आणि मग सुभाष कुलकर्णी यांनी यांच्याकडनं त्यांनी सेवा करून घेतली आणि ती सेवा आजवरही चालू आहे. आजही गुरुदेवांच्या देहस्वरूपात असताना त्यांनी केलेलीच आहे, पण त्याच्यानंतरही ही सेवा सुभाष कुलकर्णी यांची चालू आहे. सद्गुरू जेव्हा जेव्हा आजारी पडले होते त्यावेळी देखील सुभाष कुलकर्णी त्या ठिकाणी सेवा करतच होते. असा हा सुभाष कुलकर्णी यांचा फार चांगला अनुभव मी आता आपल्याला निवेदन केला आणि असेच अनुभव मी आपल्याला काही सांगणार आहे, सुभाष कुलकर्णी अजून सांगणार आहेत. तर या अनुभवावर आपण त्यांनी सेवेचा अंगीकार कसा केला आणि ती सेवा कशी केली हे सांगितलं. सद्गुरूंची तर त्यांच्यावर असीम कृपा आहे. काय त्यांच्याकडनं सेवा घेतली, करून घेतली, हाच एक कृपा, त्यांची कृपा असल्याशिवाय कुठलीही व्यक्ती गुरुसेवा करू शकत नाही हे लक्षात ठेवा. सुभाष कुलकर्णींवर त्यांची असीम कृपा आहेच आहे, ते भक्तवत्सलच आहेत त्यांच्या बाबतीत. तर हा अनुभव मी सांगितला आहे. आपण इथे थांबू. श्री गुरुदेव दत्त.